एकीकडे महानगरपालिका प्रशासन स्मार्ट सिटीच्या बड्या बड्या गोष्टी मारत आहे, मात्र दुसरीकडे शहरामध्ये रस्ते, पाणी, अतिक्रमण व स्वच्छता यासारख्या गोष्टींकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. जर का ही स्मार्ट सिटीकडे होणारी वाटचाल असेल तर आम्हाला स्मार्ट सिटी नको, आम्हाला चांगले आयुष्य द्या. कागदावरील स्मार्ट सिटीपेक्षा वस्तुस्थितीमधील साधे, स्वच्छ व सुंदर असे नांदेड दिले तरी खूप झाले, अशी कळकळीची विनंती नांदेड महानगरपालिकेकडे जनता करत आहे. एकीकडे महानगरपालिका प्रशासन स्मार्ट सिटीच्या बड्या बड्या गोष्टी मारत आहे, मात्र दुसरीकडे शहरामध्ये रस्ते, पाणी, अतिक्रमण, स्वच्छता यासारख्या गोष्टींकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. नांदेडमधील रस्त्यांवर वाहन चालवणे म्हणजे सर्कसीतील करामत करत असल्यासारखे वाटते. जर एखाद्या नागरिकाने आपल्याला होत असलेल्या समस्येबद्दल व त्रासाबद्दल महानगरपालिकेमध्ये जाऊन तक्रार केली असता त्यांना उडवाउडवीचेच उत्तरे मिळतात. एखाद्या नगरसेवकाने जर पाहणी करण्यास सांगितले तर त्यांच्या विरोधामध्ये काम बंदचे आंदोलन होत आहेत. शहरामधील प्रमुख भागांपैकी शिवाजीनगर हा एक आहे. शिवाजीनगरमधील प्रभाग क्रमांक सोळा मध्ये राहणाऱ्या नागरिकांना येथील घाणीचा सामना करावा लागत आहे. जेव्हा पाहावे तेव्हा नाल्या तुंबलेल्या ते तुंबलेल्याच. या तुंबलेल्या नाल्यांमध्ये नाल्यांचं सर्व पाणी रोडवर येत आहे. या नाल्यांमधील घाण व घरासमोर पडलेल्या कचऱ्यामुळे अनेक प्रकारच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. मुख्य रस्त्यांवरील कचरा व घाण दररोज साफ केली जाते, मात्र आतील भागात वारंवार तक्रार देऊनही हे काम होत नाही. यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता नाकारताही येत नाही. दुरून डोंगर साजरा या म्हणीप्रमाणे नांदेड शहर बाहेरून व मुख्य रस्त्यांवरून कितीही सुंदर आणि स्वच्छ दिसत असले तरी नांदेड शहराच्या आतील भागांमध्ये गेल्याशिवाय नांदेड शहराचे खरे दर्शन होत नाही. ही जर स्मार्ट सिटीकडे होणारी वाटचाल असेल तर आम्हाला स्मार्ट सिटी नको, आम्हाला चांगले आयुष्य द्या. कागदांवरील स्मार्ट सिटीपेक्षा वस्तुस्थितीमधील साधी, स्वच्छ व सुंदर नांदेड दिले तरी फार झाले, अशी कळकळीची विनंती नांदेड महानगरपालिकांमध्ये लोकांनी लोक करत आहेत. उद्या नवी आबादी भागातील समस्या आपल्या पुढे.